नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कलिंगड पिकावर मर रोग येऊ नये याची मी तुम्हाला अति महत्त्वाची माहिती देणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघा. आपल्या कलिंगड पिकावर मर रोग आल्यानंतर आपल्या शेतीमध्ये पूर्ण आपलं नुकसान होऊन जातं आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आपला कलिंगड पीक हे 90 दिवसांचं पीक आहे. याच्यामध्ये आपल्याला कलिंगडाला 90व्या दिवसापर्यंत वेल हा जिवंत ठेवावा लागतो. त्याच्यामुळंच आपल्याला उत्पन्न मिळतं आहे. आणि म्हणून तुम्ही या व्हिडिओमधली माहिती पूर्ण घ्या. माझ्या शेतामध्ये बघू शकता, मागे हे माझं सर्व प्लॉट आहे. याच्यामध्ये मी 12 पॉकेट शिंबा जातीची कलिंगड लावलेत आणि मी त्याच्यावर काल या एका औषधाची ड्रिचिंग केली, त्याची या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतो. तर आपलं कलिंगड पिकामध्ये तुम्ही जेव्हा 55 ते 60व्या दिवशी आपल्या कलिंगड पिकामध्ये मर रोगाचं लक्षण दिसायला लागतंय आणि त्यावेळेस तुम्ही मर रोग हा कंट्रोल करायला जाता, परंतु त्यावेळेस पुढे आपल्याला अजून 30 दिवस असतात आणि तुम्ही जर 55-60व्या दिवशी तुमच्या पिकामध्ये मर रोग दिसायला लागला आणि तुम्ही उपाय केला तर तुमच्या पिकामध्ये 100% मर रोग हा नियंत्रित होऊ शकत नाही. कारण लक्षात ठेवा, त्यावेळेस आपल्या रोपांना 50 ते 60% रोग जडलेला असतो. काही रोपं मरायला लागले असतात, काही रोपांना, कारण हे आपल्या साधारण डोळ्याने दिसत नसतंय आणि तुम्ही असा अंदाजा राहिले की आपल्या पिकावर मर रोग आल्यानंतर त्याची ड्रिचिंग करू आणि मग 100% सगळी रोपं वाचू तर वाचू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला त्याची तयारी वेळेवरच करावी लागेल, अगोदरच करावी लागेल. परंतु ती औषधं आपल्याला कुठल्या स्टेपमध्ये द्यायला पाहिजे त्याची माहिती असायला पाहिजे, कारण ही स्टेप ही महत्त्वाची आहे. कारण कमी वयाच्या रोपांना दिली तर त्याच्यापासून त्यांना त्या रोपांना ती ट्रेसमध्ये जातात आणि त्यांचं एक वय आपल्याला माहिती पाहिजे का या वयामध्ये त्याला औषध उपचार केला तर आपल्या शेतीमधून कलिंगड पिकाचा एक वेलसुद्धा मरणार नाही. हे बघू शकता, हे एलिएट आहे आणि याच्यामध्ये 80% फॉस्फेटल ॲल्युमिनियम आहे. हा माझा प्लॉट आहे. आज हा 32 दिवसांचा झालेला आहे आणि त्याला मी काल ड्रिचिंग केलेले आहे. आणि ड्रिचिंग करण्यासाठी तुम्हाला आता पुढे मी माहिती देतो, त्या पद्धतीने तुम्ही त्याची ड्रिचिंग करा. तुमच्या पिकावर एक रोपसुद्धा मरणार नाही. कधीही लक्षात ठेवा, कुठलाही रोग येण्याच्या अगोदर आपण सतत करत असतो तर आपल्याला माहिती आहे कुठल्या स्टेपला कुठला रोग येतो, त्याच्यामुळं आपण पूर्ण तयारीत राहायचं. कारण मातीमध्ये आपण एवढे पैसे टाकतो तर आपण निष्काळजीपणे जर कुठलाही धंदा केला ते हे पैसे मातीमध्ये टाकतो आणि ते जर उगवलेच नाही तर आपला मोठा नुकसान होतं आहे. म्हणून कुठलीही औषध उपचार हा वेळेवर करायचा. आपल्या पिकावर कुठल्याही प्रकारचा रोग येत नसतोच, येतो तर आपल्याला त्याच्याकडं 100% नियंत्रण करण्याचा अनुभव असले पाहिजेत आणि ते अनुभव त्याच्यासाठी आपल्याला अभ्यास करत राहावं लागतं, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता मी तुम्हाला पुढे या औषधाचा वापर कसा करावा आणि त्याचं प्रमाण किती घ्यावं याची तुम्हाला पूर्ण माहिती देतो, त्याच्यामुळं तुम्ही ती पूर्ण माहिती व्यवस्थित बघा. हा बघू शकता, हा माझा पूर्ण प्लॉट आहे. हा 32 दिवसांचा आज झालेला आहे आणि याच्यामध्ये मी काल त्या औषधाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही काय करू शकता, हे बघा, मी याची 25व्या दिवशी तण्या काढायला चालू केलेत आणि तण्या काढून पूर्ण झाल्या आणि मी आता त्याला सुकू द्यायला लावले. काल मी ड्रिचिंग केले त्याच्यावर, या खोडावर ड्रिचिंग केले, त्याच्यामुळं आज उद्या परवा याला संध्याकाळी मी पाणी सोडणार. आणि बघू शकता वेल कसे एकदम तंदुरुस्त आणि मजबूत आहेत. हे अशा पद्धतीनं वेल आहेत. पूर्ण प्लॉट माझा हिरवागार आहे आणि तुम्हाला उगवणसुद्धा कशी व्यवस्थित आहे. तर या एलिएटचा वापर करण्यासाठी तुम्हाला एक दाखवतो. एलिएट 40 ग्राम पावडर घ्यायची, कमी नाही घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आणि एलिएटची 40 ग्रॅमची पावडर घेतल्यानंतर तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी 40 ग्राम पावडर घ्यायची आणि त्याचं द्रावण बनवायचं. तुम्ही मोठ्या टाकीमध्ये बनवलं तरी चालेल किंवा मी तर छोटा पंप न करतो तुम्ही, आणि पंपमध्ये मी नोझल खोलून त्याची ड्रिचिंग करत असतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा. हे बघू शकता, हे इथं हे खोड आहे, हे कलिंगडचं खोड आहे. तर या ठिकाणी 40 ते 30 ml द्रावण या खोडावर तुम्ही डायरेक्टली इथं टाका आणि इथं टाकल्यानंतर ही रोपंही कमीत कमी तुमची 30 ते 35 दिवसांचीच असली पाहिजेत, त्यावेळेसच याचा उपयोग करा. कारण त्याला आपलं उगवण झाल्यानंतर 5 ते 10 दिवसानंतर या ठिकाणी बुरशी रोगाची जडण चालू असते आणि ती थोड्या थोड्या प्रमाणात, परंतु लहान वयात आपण देऊ शकत नाही. त्यावेळेस दुसऱ्या प्रकारच्या औषधाची ड्रिचिंग करायची असते, परंतु ते औषधं फक्त रोगाला, बुरशी रोगाला थांबवून धरतात, हे लक्षात ठेवा. त्या रोगाला ही बुरशीनाशकं थांबून धरतात, परंतु एलिएट आहे, रोको आहे, ब्लू कॉपर आहे, ही जगामध्ये चालणारी केमिकल आहेत आणि या औषधांचा वापर केल्यानंतर तुमच्या पिकातून मर रोग हा कायमस्वरूपी नायनाटच होऊन जातो. तर या ठिकाणी 30 ml द्रावण हे ओतून टाका. 30 ते 35 दिवसांची वेल झाल्यानंतरच, त्या रोपं झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ते 30 ते 35 ml द्रावण ओतून टाका आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी हे तुम्ही पाणी समजा काल दिलं तर आज दिवसभर त्याची पूर्ण ड्रिचिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला 3 दिवस त्या ठिकाणी पाणी द्यायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही ड्रिचिंग केली त्या दिवसापासून, ज्या दिवशी ड्रिचिंग केली तो दिवस, त्याच्या दुसऱ्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी, असं 3 दिवस त्या ठिकाणी तुम्ही पाणी नाही द्यायचं. पाणी न दिल्याचं कारण तुम्हाला सांगतो की आपल्या कलिंगड पिकाला त्या खोडाला बुरशी झालेली असते आणि त्या ठिकाणी जखम झालेली असते आणि तुम्ही जेव्हा औषधाची ड्रिचिंग करता, केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी काय होतं आहे की मर रोग हा कंट्रोल व्हायला लागतो आणि कंट्रोल व्हायला लागल्यानंतर त्या ठिकाणी ती झालेली जखम ही औषधामुळे सुकायला लागते. आणि जर तुम्ही पाणी दिलं तर त्या ठिकाणची जखम ही बुरशीचा रोग कमी होईल, परंतु त्या ठिकाणी झालेली जखम ती सुकणार नाही आणि बरी नाही होणार, हे लक्षात ठेवा. ती जखम त्या रोपाची सुकली पाहिजे तरच त्या ठिकाणी मर रोग हा 100% कंट्रोल होईल. मग त्या ठिकाणी तुम्ही औषध उपचार केल्यानंतर 3 दिवसापर्यंत त्या ठिकाणी पाणी देऊ नका. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी पाणी द्या, कमी प्रमाणात द्या. पाचव्या दिवशी थोडं कमी द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही भरपूर पाणी चालू करा. तुमच्या पिकामधून एक रोपसुद्धा मरणार नाही आणि तुमचा प्लॉट एवढा हे औषध उपचार केल्यानंतर तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी तुमची रोपंही तुम्हाला स्वतःहून हसून दाखवतील. त्यांच्याकडे एवढा जबरदस्त रिझल्ट भेटतील तुम्हाला ना की तुमच्या पिकातून एक रोपसुद्धा मरणार नाही. या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशी चांगली माहिती घेऊन.